मंडळी, मी सौ Shreyasi Karve. Marathi भाषा गौरव दिन भाग तीन. कालच्या भागामध्ये आपण समर्थ रामदास स्वामींनी विविध प्रकारची काव्यरचना करून आणि रामभक्त हनुमान आणि कोदंडधारी राम या दैवतांच्या उपासनेचा स्वतंत्र पंथ उभारून Maharashtra ला बलोपासनेची दीक्षा दिल्याचे बघितले. यासाठी विविध प्रकारची काव्यरचना रामदास स्वामींनी केली, पण या सगळ्यात त्यांची वाङ्मय मूर्ती ठरावी असा ग्रंथ म्हणजे वीस दशकांचा दासबोध. समर्थांची भाषा ही ओबडधोबड, परंतु सकस, उत्कट, ओजस्वी आणि भेदक. त्यामुळे त्यांच्या कित्येक ओव्यांना सुभाषितांचा दर्जा प्राप्त झाला. उदाहरणच द्यायचं झालं तर आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, आणखीन समजले आणि वर्तले तेची भाग्यपुरुष झाले, किंवा वेश धरावा बावळा अंतरी असाव्या नाना कळा इत्यादी. यापुढचा काळ हा पंडिती कवींचा होता, पंडित कवींचा होता. त्यामध्ये अग्रभागी वामन पंडित आणि मोरोपंत झळकतात. वामन पंडितांचा प्रसिद्ध ग्रंथ हा यथार्थ दीपिका ही टीकेवरील गीतेवरील टीका. अत्यंत अल्प काव्यरचना करून Marathi साहित्यामध्ये अमरपद मिळवणारा कवी म्हणजे रघुनाथ पंडित. दमयंती स्वयंवर हे त्यांचं आख्यान अतिशय रसिकप्रिय ठरलं. आर्यावृत्तावर ज्यांनी आपली अमीट अशी नाममुद्रा उमटवली ते मोरोपंत सतराव्या शतकातच होऊन गेले. सर्वाभूती भगवद्भाव धारण करणाऱ्या मोरोपंतांनी खूप खूपच काव्यरचना केली. मनाला ती थक्क करणारी आहे. महाभारत, भागवत आणि रामायणासारखे रामायणा रामायण यांचे आर्याबद्ध अनुवाद, एकशे आठ रामायणं, अनेक व्याख्यानं, स्तोत्र, केकावली ही सर्व मिळून मोरोपंतांची रचना ही साठ हजारांच्या वर भरते. आत्मोन्नतीसाठी देवांची आणि संत सज्जनांची परमपवित्र पवित्र चरित्रे गावी हा त्यांच्या काव्यरचनेचा हेतू. मोरोपंतांच्या सर्व रामायणामध्ये मंत्र रामायण हे मोठं आणि सरस, तर त्यांची केकावली प्रेम, प्रतिभा आणि प्रसाद गुणांनी ओतप्रोत भरलेली अशी आहे. कृतांत कटका मलध्वज जरा दिसो लागली, पुरस्सर गदा सवे झगडता तनु भागली, अशासारखी त्यांची के केकावली आपल्या सर्वांना माहीतच आहे. यानंतरचा काळ येतो तो शाहिरी वाङ्मयाचा काळ.
पोवाडा, लावणी यांचा. पोवाड्यांची रचना शिवकालापासून सुरू झालेली. अफजलखानाच्या वधावरचा पोवाडा हा सर्वात जुना पोवाडा. दुसरा पोवाडा तानाजीवरचा. या पोवाड्यामधून इतिहासाचं दर्शन घडतं. पोवाड्यांच्या पाठोपाठ जन्मलेली लावणी अधिक नाट्यमय अशी होती. होनाजी बाळा, पठ्ठे बापूराव, प्रभाकर हे तेव्हाचे प्रमुख लावणीकार. अशा तऱ्हेने अनेक कवी आणि साहित्यिकांनी Marathi साहित्य रुजवलं, फुलवलं. यानंतर आपण अव्वल इंग्रजी काळामध्ये दाखल होतो. हा कालखंड साधारण अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे वीस असा होता. या कालखंडाला Marathi भा भाषेचा क्रांतिकाल असंही म्हणता येईल, कारण या काळामध्ये प्राचीन काव्याचा चेहरामोहरा बराचसा बदलला, म्हणून याला अर्वाचीन काव्य असंही म्हणता येईल. काव्यरचनेचा उद्देश, वृत्त, आशय इत्यादी सर्व प्रकारचे परिवर्तन करणारे पहिले कवी म्हणजे केशवसुत. केशवसुतांना नव्या काव्ययुगाचे अग्रदूत असंच समजतात. या अर्वाचीन काव्य आणि कवींसंबंधी पुन्हा केव्हा तरी. आता इथे विराम. जय श्रीराम.